नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जन्माष्टमी निमित्त पोह्याचे लाडू. पोह्यांचे लाडू बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे, थोडेसे बदाम, दोन चमचे तीळ, काजू, एक वाटी खोबरे खोबऱ्याचा किस व पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता आपण लाडू बनवायला घेऊयात. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. इथे छान आपल्याला पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आता छान आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. आता आपण कढईमध्ये एक चमचा तूप घालत आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून छान तळून घेऊयात. शेंगदाणे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान तळले की त्यामध्ये आपण घालूयात बदाम आणि काजू. हे पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपले छान काजू बदाम फ्राय झालेले आहेत. मस्त त्याचा कलर बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये घालत आहोत खोबऱ्याचा खीस. हा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये घालूयात तीळ. याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आता आपले छान फ्राय झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण आता आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. छान असं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण गूळ घालून छान याला मिक्स करून घेऊयात. आपला छान गूळ यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. हे मिश्रण दिसायला कोरडे दिसते, पण आपण गूळ टाकल्यामुळे हे लाडू छान बसायला मदत होते. वाटल्यास तुम्ही एकदा गूळ टाकल्यानंतर मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे आपले सर्व लाडू बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.